HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मागच्या आठ दोन आठवड्यापूर्वी सुनील आबा यांच्या संपर्क कार्यालयात सर्वपक्षीय मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की एक जन जन आंदोलन उभं केलं पाहिजे आणि त्या जन आंदोलनाचा पुढचा भाग म्हणून एम पी सी एल कंपनीच्या दरवाजासमोर आपण एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं, म्हणजे धरणे आंदोलन केलं. त्यावेळेस त्यांना कोणत्याही प्रकारचं निवेदन दिलं नाही, काहीच दिलं नाही. फक्त त्यांना हे सांगण्यात आलं की तुम्ही जो मुजोर कारभार करत आहात, तुम्ही जी डोळे झाक करता आहात, तुम्ही आम्हाला वेड्यात काढता आहात, सर्वसामान्य माणसाला वेड्यात काढता आहात, आज आम्ही तुम्हाला इशारा देतो आहोत, यापुढे तुम्ही सुधारले नाही तर यापुढे एक मोठं आंदोलन उभं राहील.
नहीं नहीं, ऐसा ऐसा भरोसा भरोसा मत रखा करो, हम डरने वाले नहीं है.
नहीं, ऐसी सुनिए, ऐसा नहीं है, ऐसा नहीं है।
हमारे पार्टी कार्यकर्ते आएंगे. एक मिनट में तुम्हारा जो है ना सब नक्शा बदल जाएगा.
ले मशाल चल पड़े हैं लोग मेरे गांव के, ले मशाल चल पड़े हैं लोग मेरे गांव के. अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के.
आज आपण ही मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीची तुलना ईस्ट इंडिया कंपनी बरोबर आपण करीत आहोत आणि त्याच पद्धतीने या कंपनीचं कामकाज चाललेलं आहे. आले या ठिकाणी आपल्याला सुविधा द्यायला, मात्र यांनी आपल्या घरांवर दरोडे टाकायला सुरुवात केलेली आहे. हे काही कुठलं राजकीय आंदोलन नाही, कुठल्या राजकीय एका पक्षाचं नाही. सर्वपक्षीय आपण याच्यासाठी म्हणतोय की सर्वच भागातून नागरिकांनी, सर्व विचाराच्या नागरिकांनी, सर्व धर्माच्या नागरिकांनी यामध्ये सामील व्हावं या उद्देशाने आपण याला सर्वपक्षीय म्हटलेलं आहे. मात्र आपल्याला एखाद्या क्रांती सारखं हे आंदोलन आपल्याला या मालेगावमध्ये करायचं आहे. आधी आपले मूल्य आपल्याला या कंपनीच्या विरोधात अनेक आंदोलनं झालेत, लोक आज त्या दृष्टीने पण बघतात आणि लोकांमध्ये आपल्याला विश्वास निर्माण करावा लागेल. मग लोकांमध्ये आपल्याला विश्वास जागवायचा आहे तर मग ते कसं शक्य आहे? मग आपण लोकांपर्यंत जायचं, त्या त्या भागामध्ये, त्या त्या कॉलनीमध्ये, त्यांच्या त्या त्या प्रत्येक चौकामध्ये जाऊन आपल्याला या आंदोलनाची दिशा आणि याचे आंदोलनाचे जे काही मूल्य असेल हे आपल्याला त्यांच्या पुढे ठेवायचे आहेत. पण या गावातला, शहरातला जवळपास ऐंशी नव्वद टक्के नागरिक या कंपनीला त्रस्त झालेला आहे. आता हा रथ आपण एक प्रकारे याचं लोकार्पण झालेलं आहे, याचा सुरुवात झालेली आहे आणि हा रथ उद्यापासून आपल्याला संपूर्ण मालेगाव शहरमध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये आपल्याला न्यायचा आहे. या आंदोलनामध्ये जोपर्यंत नागरिकांचा, त्रासलेल्या नागरिकांचा, त्रस्त नागरिकांचा जोपर्यंत प्रत्यक्ष सहभाग येत नाही तोपर्यंत या आंदोलनाला आपण उत्स्फूर्त म्हणू शकत नाही. आणि आंदोलनाचं ज्या पद्धतीने आपल्याला पुढे करायचं आहे तर त्या दृष्टीने नागरिकांचा मोठा सहभाग आपल्याला या ठिकाणी अपेक्षित आहे.
जीत जाएंगे हम, जीत जाएंगे हम. तू अगर, तू अगर.
संग है।
सर्वपक्षीय विचारमंचानुसार आपण आंदोलनाला पात्रता ठरलेलो आहे. म्हणजे उद्याला कुठल्या विरोधकांनी टीका जरी केली की काहीतरी आम्ही धुत्रून या मालेगाव शहरात उभं केलंय सुनील आबा गायकवाडच्या माध्यमातून, तर त्या ठिकाणी ते चुकीचं ठरणार आहे. कारण की चलेगावचा नारा अठरा तारखेला जो दिला गेला त्याचे अल्टिमेटम असे होते की तुम्ही जो सर्रास गेल्या पाच वर्षाच्या कालखंडापासून या मालेगाव शहराच्या गोरगरिबांवर, ज्या गोरगरीब जनतेवर जो दरोडा टाकत आहे, त्यांच्या घरावर जो दरोडा टाकत आहे, याच्या विरुद्ध ही आमची लढाई. पण एक सांगू इच्छितो, एमपीसीएल कंपनी ज्या लोकांच्या बळावर, ज्या लोकांच्या जीवावर, ज्या लोकांच्या लोक त्यांच्या पाठीशी आहेत, अशा लोकांना देखील या व्यासपीठावर आम्ही संदेश देतो की सर्वपक्षीय ज्यावेळेस या मालेगाव शहरात एक होता, एक वाटता, त्यावेळेस एक इतिहास घडतो आणि त्या इतिहासाचे साक्षीदार जे कोणी असतील तुम्ही देखील व्हा. आम्ही अनेक ठिकाणी भ्रष्टाचार ऐकले होते, मालेगाव महानगरपालिकेत, तहसील कार्यालयात, पंचायत समितीत, जिल्हा परिषद मध्ये. पण ह्या हा जो दरोडा आहे, हा जो भ्रष्टाचार आहे, हा सर्वसामान्यांच्या खिशातला आहे, सर्वसामान्य मोजमजूर कष्टकरींच्या घामाचा पैसा आहे. आणि हा घामाचा पैसा जर अशा वेगळ्या माध्यमातून जर लूटमार चालू असेल तर ही कदापि रे मालेगाव शहर सहन करणार नाही. ही अशी शारस्वती मला आहे.
पूछती है झोपड़ी और पूछते हैं खेत भी, कब तलक लुटते रहेंगे लोग मेरे गांव के, कब तलक लुटते रहेंगे लोग मेरे गांव के।
त्रास आपल्याला आहे, म्हणून ही चाड आणि चीड मनामध्ये ठेवून आपण रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. एकच धक्का द्यायचा, एकच. अठरा जुलैला निघणाऱ्या मोर्चाच्या जनजागृतीसाठी आपण मैदानात उतरायचं आहे. संगमेश्वरमध्ये पण मोठ्या प्रमाणात आपण जागृती करून संगमेश्वर वासियांना देखील या अठरा जुलैच्या मोर्चामध्ये, या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी करून घेऊ. त्याचबरोबर शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष संजूभाऊ महाले, त्याचबरोबर मार्गदर्शक कैलासजी शर्मा, भरत पाटील, आम्ही सर्व शिवजयंती उत्सव समिती देखील मोठ्या प्रमाणात यामध्ये जनजागृती करून निश्चितपणाने हे एकच आंदोलन होईल, मी आपल्याला खात्रीने सांगतो. आबासाहेब बोलले त्याप्रमाणे आपण जर लाखोच्या संख्येने उतरलो तर ही कंपनी जाणारच.
मालेगाव शहरामध्ये सर्वच लोकांची एक गरज आहे आणि ती म्हणजे या शहराला लुटीपासून वाचवणं. आणि त्या लुटीपासून वाचवण्यासाठी मालेगाव शहरातील या प्रमुख लोकांनी ज्या काही भूमिका घेतलेल्या आहेत त्या भूमिकांना जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत घेऊन जाऊन आता आपण काही गोष्टी लोकांना फुकट देण्याचा प्रयत्न केला आबासाहेब, तर त्या लोकांना काही आवडत नाही. अशा प्रकारचा समाज आहे. आणि कधी कधी काही लोक इतके पिसून जातात की त्यांना हे पण कळत नाही की आपली लूट चालू आहे का काय. या लुटीला निश्चित थांबवण्यासाठी सन्माननीय आबा असतील, सर्वपक्षीय काका असतील, सर्व लोकांनी या ठिकाणी जो प्रयत्न केला तो कौतुकास्पद आहे.
हा कार्यक्रम लोकांच्या हितासाठी, गोरगरिबांच्या अडचणी सोडवण्यासाठी, हा खऱ्या अर्थाने गरिबांना सर्वसामान्य मदत करणारा आपला हा जो प्रोग्राम आहे जन आंदोलनाचा, याला सर्व घराघरामध्ये जर पोहोचायचं असेल, सर्वसामान्यांपर्यंत जर जायचं असेल तर याच्या या रथासोबत आपण एक पॉम्पलेट निर्माण केलं, तयार केलं पाहिजे. त्या पॉम्पलेटमध्ये आपला जो कार्यक्रम आहे, आपण जो जन आंदोलन, आपल्याला जो मोर्चा करायचा आहे, मोर्चा काढायचा अठरा जुलैला, तो घराघरापर्यंत तो कागद गेला पाहिजे, प्रत्येकाने तो पेपर वाचला पाहिजे आणि त्याला समजायला पाहिजे की आपल्या मालेगाव शहरामध्ये M P S L company जी लूट करते आहे ती लूट थांबवण्यासाठी एकट्या सुनील आबांचं, बंडू काकांचं किंवा इतर सर्व नगरसेवकांचं काम नसून सर्व जनतेने, लोकांनी, सर्वसामान्यांनी, शेतकऱ्यांनी, मजुराने याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे, तेव्हा हा हे आंदोलन आपल्याला यशस्वी होईल.
आबांनी एक अल्टिमेटम दिलं होतं की आता यानंतर मालेगाव पॉवर सप्लाय कंपनी राहणार नाही आणि सुनील गायकवाड पॉवर सप्लाय कंपनी राहील. या आंदोलनाला अभूतपूर्व असं यश मागील आठ दिवसामध्ये मिळालेलं आहे. म्हणजे माझा अनुभव असा आहे की माझ्याकडे किमान शंभर अर्ज असे आलेले आहेत की त्यांची वेगवेगळी अडचणी पॉवर सप्लाय कंपनीने त्या ठिकाणी केलेलं आहे आणि माझ्यासारखाच अनुभव इथं बसलेल्या सगळ्यांचा असेल. हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे. हे आंदोलन यशस्वी याच्यासाठी झालेलं आहे की, की खरोखर ही लोकांची अडचण आहे आणि लोकांच्या अडचणीला हात घालणारं हे नेतृत्व असल्या कारणाने लोकांचा विश्वास या आंदोलनावर अधिक पटीने वाढलेला आहे. ही कंपनी नफेखोरीसाठी आपल्या गावात आलेली आहे आणि आपल्या खिशातून दररोज दिवसा धव-, ढवळ्या दरोडा पडलेला आहे. या दरोड्याला अटकाव करण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकजूट होण्याची गरज आहे.
मी माझ्या प्रत्येक शब्दामध्ये एकच सांगतो की साथी हात बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना. आज ज्यांनी सुरुवात केली आहे तर त्यांचा हात बळकट करणं हे आपलं सगळं मालेगाववासियांचं आद्य कर्तव्य आहे. मी एक छोटासा शब्द सांगू इच्छितो, जर सुनील आबाजी असतील, बंडू काका असतील, यांच्या संदर्भात सांगू इच्छितो की वो कतरा होकर भी दरिया से जंग करता है, वो कतरा होकर भी दरिया से जंग करता है, उसकी हिफाजत करना समुंदर की जवाबदारी है. और दुआ करो कि हौसला बरकरार रहे सुनील आबा का और बंडू काका का, उनका एक चिराग सैकड़ों आंधियों पे भारी है. तर असं माझं बोलणं आहे. यांचा हात बळकट करण्यासाठी आज आपल्याला प्लॅटफॉर्म तयार होतो आहे आणि अठरा जुलैमध्ये जो आपण काम करणार आहोत हा लाक्षणिक असेल, मालेगावला नवीन इतिहासामध्ये त्याची नोंद करणारा असेल.
मालेगावची जनता पेटत नाही, पेटली तर ती विजत नाही. पण आपण आता हे चॅलेंज घेतलेलं आहे, आपली ही जबाबदारी आहे, आपण त्याला एकदम सामोरं जाणार. पण यामध्ये तुमचं अभिनंदन एवढ्यासाठी आबासाहेब की जनतेला त्रास होतोय आणि जनतेसाठी आपण रस्त्यावर उतरलेलो आहे. आपण आपली जबाबदारी पार पाडलेली आहे आबासाहेब. तुम्ही तुमची जबाबदारी आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी, गुलाब भाऊ असतील, जितू नाना असतील, जितू भाऊ असतील, सगळ्यांनी, आता या शिक्षकांनी, सगळ्या मायबापांनी जबाबदारी पार पाडलेली आहे. आता जबाबदारी सहभागी होण्याची जनतेची आहे. आपण हे वैयक्तिक आंदोलन अंगावर घेऊ नये. आपल्या कार्यकर्त्यांना आपल्याला अनेक लढे द्यायचे आहेत आणि म्हणून याच्यातनं काही गोष्टी चुकीच्या घडून आपल्याशी अंगाशी पाडून घेऊ नये, हे मी नम्रपणाने या ठिकाणी सांगेन. आपण दिशा घेतली, आपण वाचा फोडली, आपण त्याची कृतीमध्ये अंमलबजावणी केली, आपण रस्त्यावर उतरलात, आपण शंभर टक्के जनतेचे सेवक म्हणून या ठिकाणी पास झालेला आहे. आता जनतेची आणि नागरिकांची जबाबदारी आहे. आपण आपलं काम करू, सगळं करू, जनतेची पण जबाबदारी आहे, जनतेने पण त्याच्यामध्ये सहभागी झालेला पाहिजे. आपल्याला काही कोणाचं बंधन नाही. तुम्ही हे आंदोलन घेतलं बी हातात नव्हतं तर तुम्हाला काही कोणाची नाही, पण तुम्ही जनतेचे कैवारी, तुम्ही कायम जनतेसाठी सभे समाजासाठी रस्त्यावर उतरतात. तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडलेली आहे. ही जबाबदारी अतिशय सुरेख पद्धतीने पुढे नेत असताना थोडासा त्याच्यामध्ये नियोजन आणि कायद्याची बाजू आणि जनतेची बाजू, इकडून लोटा गोटा आणि इकडून कागद, अशा पद्धतीने आपण जर यांना वेठीस धरलं तर मला वाटतं तुम्ही ज्या उद्देशाने आणि आपण सगळ्या भावंडांनी ज्या उद्देशाने या आंदोलनाला हातात घेतलेलं हे यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं माझा आत्मविश्वास आहे.
अब अंधेरा जीत लेंगे ये लोग.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.